जय जय गुरुदेव दत्त. धनत्रयोदशी माहिती, पूजेचा शुभ मुहूर्त, खरेदीचा शुभ मुहूर्त आणि यमदीपदानाचे शुभ वेळ आज आपण जाणून घेणार आहे. दिवाळीचा दुसरा दिवस धनत्रयोदशीने सुरू होतो, जी पंचांगानुसार त्रयोदशी तिथीला साजरी करण्यात येते. धनत्रयोदशीला धन्वंतरी जयंती असेही म्हणतात, dhanteras असेही म्हटले जाते. धनत्रयोदशीला भौमप्रदोष व्रत आणि यमदीपदान केले जाते. या दिवशी कुबेर देव, धन्वंतरी देव, माता लक्ष्मी आणि विष्णूची पूजा करण्यात येते. हा दिवस खरेदीसाठी अतिशय शुभ मानला जातो. साडेतीन मुहूर्तांपैकी शुभ असा हा एक दिवस असतो. सोने, चांदी, गाडी, घर, मालमत्ता आणि भांड्यांची खरेदी केली जाते. तर आता आपण शुभ मुहूर्त जाणून घेऊ. अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शनिवारी त्रयोदशी तिथी दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनी सुरू होईल, तर एकोणावीस ऑक्टोबर रविवारी दुपारी एक वाजून बावन्न मिनिटांनी त्रयोदशी तिथी समाप्त होईल. dhanteras पूजा मुहूर्त रात्री सात वाजून सोळा मिनिटांपासून रात्री आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत. या वेळेत तुम्ही धनत्रयोदशीची पूजा करा. खरेदीचा मुहूर्त दोन विशेष शुभ मुहूर्त असतील. पहिला शुभ मुहूर्त अठरा ऑक्टोबर दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपासून ते एकोणावीस ऑक्टोबर एक वाजून एक्कावन्न मिनिटांपर्यंत. तर आता यमदिवा लावण्याची योग्य वेळ आहे संध्याकाळी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून रात्री सात वाजून चार मिनिटांपर्यंत. जय जय गुरुदेव दत्त.